मग तुम्ही
निशाणी पान आहेच आपला, पण त्याची एक एक नट टाईट करणार आम्ही. मी 25 वर्षापासून त्याच्यासोबत आहे. या दर्जानं कार्यकर्ते म्हातारी माणसं बसून ठेवतो, त्या दर्जानं निघून जातो.
अच्छा, कशा पद्धतीचा दबाव होता तुमच्यावर?
हां, आम्ही टेटेस टाकलं म्हणून.
लय मोठे पूर्ण बायटाटा माझ्याकडे त्याचा मी पूर्ण हे निवडणूक झाल्यानंतर मी पाना लावणं पूर्ण आतापासून पाना लावायला सेटिंग केली मी. पण आमच्या तालुक्यातून 1001% लाखोची मतदानाने लीड राहील.
आहे मुस्लिम समाज म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. वहाँ के मौलाना साहब ने उनके सिर पे हाथ रखा और बोला, जब तक तुम अच्छा काम करते रहोगे हम तुम्हारे साथ है.
पण त्यांच्या या आंदोलनामधून गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना, सगळ्यांना फायदा झाला.
फायदा झाला म्हणूनच तर हे गावकरी तर मंडळी ही आजूबाजूला ही गावकरीच मंडळी 2 किलोमीटर पायदळी गेली होती ही मंडळी आता 2:20 मिनिटापूर्वी.
मी लक्ष्मण पुंडलिक गोरे. ते आमच्या गावापासून जे कन्नड सिल्लोडच्या बाउंड्रीपासून पूर्ण नदी जे महाराष्ट्राच्या नकाशामध्ये जसं पाणी येतं तसं पाणी निघून जातं. कुठे डॅम नाही, कुठे काही नाही. आज आमच्या गावाला टँकर नाही, पूर्ण सर्कललाच नाही, पूर्ण तालुक्याची भयान अवस्था आहे. आमच्या सिल्लोडचा सहकार साखर कारखाना सभासद त्यांना बंद करून टाकले, त्याच्या वतीनं नवीन भरले, ते मशिनरी खोलून नेली सहकार सिद्धेश्वर सहकारी कारखान्याची. शेतकऱ्यावर भयानक वाईट दिवस आणले त्याचे. आणि कारखाना बंद करायचं कारण एक आहे का सिल्लोडचा बंद करायचा ना हा ऊस, सिल्लोडचा ऊस, कन्नडचा ऊस रामेश्वर सहकारी साखर कारखाना भोकरदनला न्यायचा. हे नंबर 1चा बंडलबाज माणूस होता. मी 25 वर्षापासून त्याच्यासोबत आहे. या दर्जानं कार्यकर्ते म्हातारी माणसं बसून ठेवतो, त्या दर्जानं निघून जातो, असा इतिहास त्यात.
कारखान्याच्या निमित्ताने किती नुकसान झालं तुमच्या तालुक्यात?
भयानक नुकसान झालं सर आमचे, कर्ज बाजार झाले शेतकरी आमची.
कशा पद्धतीने?
या सगळ्या गोष्टीला कारणीभूत कोण आहे?
त्याचा कारखाना चालवायचा आणि हा कारखाना बंद ठेवला तेव्हा त्याचा कारखाना चालन. इकडचा ऊस पूर्ण तिकडे नेऊ शकतो.
मग आता मंगेश साबळे यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
हे ISI माणूस आहे, शिकलेला माणूस आहे, अशा माणसाची गरज आहे. जसा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये इम्तियाज जलील ISI barrister व्हायले, तसा हा माणूस शिकलेला माणूस आहे, या माणसाची गरज आहे. इम्तियाज जलील जसं संसदेत बोलणारा माणूस आहे, मराठ्यासाठी इम्तियाज जलील साहेब बोलले तसा हा माणूस पूर्ण भारतात आवाज करणार आहे आणि आवाज झालाच.
जिल्ह्याच्या दृष्टीनं अशा कोणत्या मोठ्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या ज्या अजूनही झाल्या नाही?
काहीच गोष्टी कशाला म्हणते काहीच माहिती नाही सर. त्यांना आसामला चहाचे मळे आहे त्याचे लय मोठे पूर्ण बायटाटा माझ्याकडे त्याचा मी पूर्ण हे निवडणूक झाल्यानंतर मी पाना लावणं पूर्ण आतापासून पाना लावायला सेटिंग केली मी.
मग तुम्ही
निशाणी पान आहेच आपला, पण त्याची एक एक नट टाईट करणार आम्ही.
मग ह्या पाण्याने आता नट लूज करणार का तुम्ही सगळे?
नाही नाही, पूर्ण नट टाईट करू आपले मतदार बंधू भगिनीचे.
काय?
आणि मतदान एकदम आता काही कार्यकर्ते फिरू शकत नाही, सगळ्याची परिस्थिती जेमतेममध्ये आहे. पण आमच्या तालुक्यातून 1001% लाखोची मतदानाने लीड राहील, भयानक लीड राहणार सर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या गावात बी माझ्या घरी कार्यकर्ते आले ते BJPचे. अशी दडपशाही या खासदार साहेबाची चालू आहे आमच्या तालुक्यामध्ये.
कोणत्या गावचे तुम्ही? काय नाव?
आम्ही देऊळगाव ताड, तालुका भोकरदन.
अच्छा, कशा पद्धतीचा दबाव होता तुमच्यावर?
हां, आम्ही टेटेस टाकलं म्हणून.
हां, टेटेस टाकलं म्हणून ते 7-8 जण आले आणि मला उचलून घेऊन चालले ते, पण मग मी त्याच्यातून निसटलो आणि पळून आलो.
मग आता तुम्ही मंगेश साबळे यांच्या पाठीमाग कशा पद्धतीने?
विकास करणारा माणूस आहे आणि हाच माणूस आम्हाला विकास करू शकतो असं वाटतं. आणि दिल्लीत आवाज करणारा माणूस हाच वाटतो. ते माणूस दिल्लीत जातं पण काही बसत नाही, त्या बाकड्यावर नुसतं बसून राहतं.
नेतृत्वावर विश्वास आहे मला, कारण की हे त्यांचे मावळे म्हणून नावं म्हणजे वाटचाल करतायत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या विचारधारेला पुढं घेऊन 18 पगड जातीला सोबत घेऊन पुढं जाण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्यावर आम्हाला परिपूर्ण विश्वास आहे. मुस्लिम समाज म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. जामा मस्जिदच्या मौलाना साहेबने त्यांच्या डोक्यावर हात ठेवून असं सांगितलेलं आहे का हमारी दुआएं तुम्हारे साथ है. सिल्लोड की जामा मस्जिद जो पूरे तालुके की जामा मस्जिद है, वहाँ के मौलाना साहब ने उनके सिर पे हाथ रखा और बोला जब तक तुम अच्छा काम करते रहोगे हम तुम्हारे साथ है. सिल्लोड के जामा मस्जिद के मौलाना साहब ने उनके सिर पे हाथ रखे और बोले जब तक आप अच्छा काम करते रहोगे हम तुम्हारे साथ है. आता मुस्लिम समाजासाठी मी अशी विनंती करेल का आता तुम्ही म्हणशाल मंगेश साबळे को देंगे, कुछ लोग बोलेंगे क्या भाई नहीं नहीं अपना कल्याणराव काळे अच्छा है. कल्याणराव काळे के पास में 2009 के बाद में ये आपके पास में आकर तुम्हारे समस्या पूछने का वक्त था, लेकिन उनको यही नहीं पता था कि मुझे टिकट मिलने वाला है कि नहीं मिलने वाला है, करके टिकट नहीं मिलने वाला है करके वो नहीं आए. ये आदमी जो मंगेश साबळे है, ये 18 पगड़ जाति के लोगों के दिलों में जगह बना लिया. इसके साथ रहो खड़े, इसको वोट दो, प्रचंड बहुमत से इसको चुन के लाओ. ये सब 18 पगड़ जात के लिए लड़ने वाला बंदा है, जातिवादी नहीं है. मुझे इन पर पूरा भरोसा है, इसलिए मैं उनके साथ हूँ. मैं मेरे खर्चे से इनके साथ फिर रहा हूँ.
पण काही जण म्हणतात की मंगेश साबळे हे स्टंटबाज करतात, स्टंटबाज करतात.
आता बघा, त्यांचं काहीच बोलायला राहिलेलं नाही तर तेच म्हणा, आता काहीतरी म्हणा आणि म्हणतच राहा, तशातला तो भाग आहे.
पण त्यांच्या या आंदोलनामधून गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना, सगळ्यांना फायदा झाला.
फायदा झाला म्हणूनच तर हे गावकरी तर मंडळी ही आजूबाजूला ही गावकरीच मंडळी 2 किलोमीटर पायदळी गेली होती ही मंडळी. आता 2-20 मिनटापूर्वी तिथूनच आम्ही आलेलो आहेत. पूर्ण गाव यांच्यासोबत आहे. आणि हे बघा, मी एवढं सांगेल, एक उदाहरण देईल. मला तुम्ही जास्त ओळखत नाही हो, तर तुम्ही माझ्याशी प्रेम करशाल, परंतु माझ्या गावात जर माझं गावातले लोक माझ्याशी प्रेम करत असाल तर निश्चितपणे मी गावात काहीतरी चांगलं केलेलंच असेल, म्हणूनच ते लोक माझ्याशी प्रेम करतात. निश्चितपणे मंगेश साबळे पाटील यांच्या पाठीमागं हे जे गावकरी उभे आहेत यांनी काही ना काही चांगलं केलेलं आहेत, म्हणूनच तर गावकरी त्यांच्या मागं आहेत.